नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत असा शेअर करणार आहे की जर आपण नवीन मूर्ती आणली घरामध्ये किंवा देवघरामध्ये तुम्हाला देवांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ती कशी करावी किंवा तुम्ही बिना प्राणप्रतिष्ठा करता कोणताही विधी करता तुम्ही देव हे कधीही देवघरात ठेवू शकत नाही. कारण जर त्या मूर्तीमध्ये आपण प्राणच नाही घातला तर त्या आपण केलेली प्रार्थना ही निष्फळ होऊ शकते. त्यामुळे आजचा माझा व्हिडिओ तुमच्यासोबत असा असणार आहे की जर तुम्ही नवीन देव घेणार असाल, नवीन देव घेतलेले आहेत किंवा तुम्हाला नवीन देवघर स्थापित करायचं आहे तर त्यामध्ये तुम्ही देवघरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कशा पद्धतीनं करू शकता. ताईंनो, कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना आपण पहिले अंगणापासून करत असतो. अगदी अंगण स्वच्छ करून घ्यायचं, रांगोळी काढायची, देवाला दिवा, तुळशीला दिवा लावायचा, जल अर्पित करायचं आणि कोणत्याही शुभ कार्याची आपण जशी बघा सणाला सुरुवात करतो, आपल्या घरी कोणीतरी येणार आहे तेव्हा आपण दार वगैरे सुशोभित करतो, घरामध्ये आनंदी वातावरण ठेवतो. तसंच आपल्याला प्राणप्रतिष्ठा जेव्हा आपल्या घरामध्ये देवांची करायची आहे त्या दिवशी आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जी मूर्ती प्राणप्रतिष्ठा, ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा किंवा जी मूर्ती तुम्ही स्थापित करणार आहात देवघरामध्ये त्याबद्दल एक सांगेल की मूर्ती ही भरीव असावी. जास्त करून देवघरामध्ये भरीव मूर्तीच ठेवली जाते. आणि दुसरी गोष्ट, ती धातूची असणं फार महत्त्वाची आहे. म्हणजे पितळी, तांबा, सोन्याची किंवा चांदीच्या, बरेच जण चांदीच्या मूर्त्याही स्थापित करतात. पण आपल्या म्हणजे सर्वसामान्यांच्या घरामध्ये तसे पाहता आपण पितळी मूर्त्या जास्त स्थापित करतो. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कधी करावी, कोणत्या मुहूर्तावर करावी ते सांगण्याआधी तुम्हाला सांगेल, जेव्हा आपल्याला ज्या दिवशी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी तुम्ही सप्तधान्यपैकी कोणतीही एक राशी ज्यामध्ये आपल्याला देव हे त्याच्यामध्ये ठेवायचे असतात. मी इथं धणे घेतलेले आहेत, तुम्ही गहू घेऊ शकता, तांदूळ घेऊ शकता, डाळ घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही हे देव ठेवून द्यायचे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपल्याला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे त्या दिवशी तुम्ही हे काढून घ्यायचं. आता मी एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे. आपल्याला सगळ्यात आधी पंचामृत करायचं आहे. त्यासाठी दही, कच्चं दूध, शक्यतो अभिषेकासाठी गाईचं दूध, गाईचं दही, पंचगव्य या गोष्टीचा वापर केला जातो. परंतु जर गाईचं दूध नसेल मिळत तर आपलं जे तुमच्याकडे रेग्युलर दूध येतं ते तुम्ही वापरू शकता. दूध घेतल्याच्या नंतर साखर टाकून घेतली, साखर टाकल्याच्या नंतर तूप टाकायचं आणि नंतर टाकायचा मध. हे झालं आपलं पंचामृत तयार. आता हे सर्व आपल्या वाटीमध्ये मिश्रण करून घ्यायचं, एकदम एकजीव करायचं आणि नंतर करायचं आपल्याला अभिषेक आहे. आता अभिषेक करताना आपण कोणता मंत्र म्हणायचा, कोणतं स्तोत्र म्हणायचं हे मी सांगणार आहे. जेव्हा तुम्ही अभिषेक करता तेव्हा सगळ्यात आधी आपल्याला पाण्याने देव स्वच्छ धुवायचे आहेत. मी इथं माता अन्नपूर्णा आणि भगवान श्रीहरी विष्णूची प्राणप्रतिष्ठा तुमच्यासोबत शेअर करत आहे. पूर्ण व्हिडिओ मी डिटेल तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पूर्ण माहिती दिलेली आहे, जी मला माझ्या साध्या सोप्या भाषेमध्ये तुमच्यासोबत शेअर करावी वाटली तशा पद्धतीनं सांगितलेली आहे. तर आपण आधी शुद्ध पाण्याने स्नान घालायचं, त्यानंतर पंचामृताने चांगलं अभिषेक करायचा. अभिषेक करताना तुम्ही श्रीसूक्त, पुरुषसूक्त हे वाचन करू शकता. गणपती अथर्वशीर्ष एकदा वाचायचं. त्यानंतर जर तुम्हाला येत नसेल तर यूट्यूबवरती सरळ लावून द्यायचं, अभिषेक करायचा आणि नंतर मूर्ती ही साफ स्वच्छ पाण्याने शेवटी धुवून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि देवघरामध्ये तिला व्यवस्थित जागेवरती ठेवून द्यायचं. ही झाली आपली चल प्राणप्रतिष्ठा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरायचं नाही. आणि जर तुम्ही मूर्ती प्राणप्रतिष्ठा करणार असाल तर तुम्हाला शुभ मुहूर्तही सांगत आहे मी. तुम्ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देवघरामध्ये एकतर तुम्ही अक्षय तृतीयेला करू शकता, नवरात्रामध्ये 9 दिवस कोणत्याही दिवशी तुम्ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देवघरामध्ये करू शकता. त्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी आणि त्यानंतर म्हणजे जो दिवस अत्यंत शुभकारी आहे किंवा शुक्रवार, गुरुवार, तुम्हाला ज्या दिवशी वाटते की आजचा खूप चांगला मुहूर्त आहे, सर्व कार्यसिद्धी योग बनलेला आहे, त्या दिवशी तुम्ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देवघरामध्ये करू शकता. देवघरामध्ये तसे पाहता मोजकेच देव असावेत. तुम्हाला ज्या देवाबद्दल श्रद्धा आहे त्या देवांची तुम्ही प्राणप्रतिष्ठा देवघरामध्ये करू शकता. हा झाला छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला माझ्यासोबत नक्की शेअर करायला विसरू नका. प्राणप्रतिष्ठा झाल्याच्यानंतर आरती नैवेद्य दाखवायला विसरायचं नाही.